नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहताय Digital Ahilyanagar. केडगावकर वर्षानुवर्षांपासून पाण्यासाठी संघर्ष करताय आणि याच संघर्षाची दखल घेऊन माजी नगरसेवक मनोज कोतकर यांनी केडगावकरांसाठी मोठं आंदोलन उभारण्याची घोषणा 2 दिवसांपूर्वीच प्रसारमाध्यमांशी बोलताना केली होती. त्यांनी मनपा प्रशासनाला इशारा दिला होता की केडगावकरांसाठी मुबलक पाणी पुरवठा झाला नाही तर मनपाच्या दालनात माठ फोडो आंदोलन करणार आहे. मात्र या आंदोलनापूर्वीच कोतकर यांच्या इशाऱ्याची दखल घेत परिमल निकम जलाभियंता यांनी कोतकर यांना चर्चेसाठी आमंत्रित केलं आणि या दोघांमध्ये चर्चा झाली. या चर्चेनंतर सकारात्मक अशी चर्चा झाल्यानंतर तब्बल केडगावकरांना आता 12 लाख लिटर पाणी मिळणार आहे. त्यामुळे केडगावकरांचा संघर्ष संपलाय आणि माजी नगरसेवक मनोज कोतकर यांच्या पाठपुराव्याला कुठेतरी यश आल्याचं पाहायला मिळतंय.
नगरपालिकेचे प्रथमतः मी मनापासून केडगावकरांच्या वतीनं आभार मानतो. आभार मानण्याचं कारण की अनेक वर्षापासून केडगावकर त्या ठिकाणी पाणी मागत होते, पण काय आत्तापर्यंत मिळालं नव्हतं. गेल्या 5-6 महिन्यापासून जो पत्रव्यवहार केला, गेल्या गुरुवारी पत्र दिलं आणि त्या पत्रात आम्ही त्यावेळेसच ठरवलं होतं का आता पत्र दिल्यानंतर महानगरपालिकेत उग्र स्वरूपाचं आंदोलन करायचं. आणि त्या ठिकाणी महानगरपालिकेने काल निरोप पाठवला की आंदोलन न करता आपण चर्चा करू आणि त्या चर्चेसंदर्भात आज महानगरपालिकेत आल्यानंतर माननीय निकम साहेब असतील, काकडे साहेब असतील, कराळे साहेब असतील आणि सर्व पाणीपुरवठ्याचे कर्मचारी असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी बैठक संपन्न झाली. म्हणजे जवळजवळ जे केडगावला 70-80 लाख लिटर पाणी यायचं, आज त्या पाण्यात वाढ मिळावी यासाठी आम्ही चर्चा केली आणि त्या चर्चेतून तडजोड करण्यात जवळजवळ 5 तास पाणी त्या ठिकाणी केडगावला वाढून देण्याचा शब्द त्या ठिकाणी आपण अधिकाऱ्यांकडून घेतला. त्याची लवकर लेखी देखील लेखी स्वरूपात आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. आणि पहिलं जे 70-80 लाख लिटर आणि हे 5 तास, 5 तासाच्या वेळेमध्ये जवळजवळ 10 ते 12 लाख लिटर, म्हणजे 12 लाख लिटर पाणी त्या ठिकाणी केडगावला वाढून येणार आहे. त्यातलं लाखभर लिटर जरी पाणी हे लाईनमधून गळतीमध्ये जरी गेलं तर जवळजवळ शुभ आकडा 11 लाख लिटर पाणी केडगावकरांना वाढून मिळवलं. त्यासाठी अधिकाऱ्यांचे पुन्हा एकदा मी मनस्वी आभार मानतो. आणि उद्या जो हंडा मोर्चा आणि माठ फोडो आंदोलन आपण महानगरपालिकेत करण्याचा निर्णय घेतला होता, आज आपल्याला ठोस निर्णय भेटल्यामुळं आज मला असं वाटतं की 12 लाख लिटर पाणी म्हणजे आत्ताच्या आपल्यासाठी जे गरजेचं होतं तर ते त्या ठिकाणी मिळाले. आणि जे काही आपल्याला आणखीनचं जे काही टाक्याचा विषय असेल यासाठी आपण त्यांच्याकडे ती देखील मागणी केलेली. त्यात आपण कानेटिक चौक परिसरामध्ये एक पाण्याच्या टाकीची मागणी केली, त्याचप्रमाणे इंडस्ट्री एरियात एक पाण्याच्या टाकीची मागणी केली. आणि वेगवेगळ्या ज्या काही समस्या आहेत मोटरीच्या असत्या, त्याचप्रमाणे जी वसंत टेकडीपासून ते इंडस्ट्रीयरपर्यंत म्हणजे जो ब्रिजच्या जवळचा जो भाग आहे, ताराबाग असन, एकता कॉलनी असन, अमितनगर असन, श्रीराम कॉलनी, त्याचप्रमाणे इकडं पंचशीलवाडी, भूषणनगरचे JLP tower भाग, या भागासाठी आपण त्या ठिकाणी एक नवीन लाईनची मागं त्यांना पत्र दिलेले आहेत आणि ते त्या तो निधी DPDCतून आपण मिळू असं त्या ठिकाणी आपल्याला त्यावेळेस सांगितलं होतं. त्याचा देखील पाठपुरावा सुरू आहे. म्हणजे आपल्या आज जी काही अपेक्षा होती ती अपेक्षा आज या ठिकाणी केडगावकरांची पूर्ण झाली असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आणि
वर्षानुवर्षांचा केडगावकरांचा पाण्यासाठी संघर्ष होता, तो आता कुठेतरी मार्गी लागताना पाहायला मिळतोय, काय सांगाल?
वर्षानुवर्षे संघर्ष म्हणजे केडगावची लोकसंख्या ही झपाट्याने वाढत चालली, त्याच्यामुळं पाणी जरी आलं तर लोकसंख्या वाढली तर त्या ठिकाणी ते पाणी कमी पडतं. आणि आज जे 10-12 लाख लिटर पाणी आपल्याला वाढून भेटणार आहे तर मला असं वाटतं पुढच्या 10 वर्षापर्यंत ते पाणी आपल्याला पुरल अशी अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो.
तुमच्या आंदोलनाला कुठेतरी यश आलंय, काय सांगाल?
नक्कीच मी सगळ्याच प्रशासनाचे मनापासून आभार मानतो. आभार मानण्याचं कारण की इथून मागच्या काळामध्ये जे जे काही आंदोलनं असतील, उपोषणं असतील करण्याचा निर्णय घेतला त्या त्यावेळेस या ठिकाणी प्रशासनाने आपल्याला सहकार्य केलं. सहकार्य केलं म्हणजे आपलं आंदोलनच तसं असतं. ज्यावेळेस LED दिवे बसवायचे होते त्यावेळेस मी एकटा त्या ठिकाणी आयुक्त साहेबांच्या कॅबिनच्या बाहेर येऊन बसलो तर मला सर्व पक्षीय नगरसेवकांनी येऊन पाठिंबा दिला. तसं उद्या आंदोलन करायचं ठरवलं होतं तर नक्कीच केडगावकर त्या ठिकाणी भूतो न भविष्यती अशा आंदोलनासाठी या ठिकाणी आले असते याची कल्पना प्रशासनाला आली असावी. त्यामुळं त्यांनी आज आपल्याला या ठिकाणी बोलून आपल्याबरोबर मीटिंग करून तो विषय मार्गी लावला. धन्यवाद.